नेवासा तालुक्यातील अनोखे उपक्रम राबवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या सौंदाळा ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गावर ग्रामपंचायतचा कारभार कसा चालतो हे विद्यार्थ्यांना शिकवले. ग्रामपंचायत निवडणूक कशा पद्धतीनं होते, ग्रामपंचायतचे सदस्य मंडळ कसे असतात, सरपंच कशा पद्धतीनं काम पाहतात, सभेचे अधिकार कसे असतात, मासिक मीटिंग, ग्रामपंचायतचे काम, गावाचे क्षेत्रफळ, गावात बागायत जिरायत क्षेत्र किती, ग्रामपंचायतकडून मूलभूत सुविधा कशा पुरवल्या जातात, ग्रामपंचायतीचं उत्पन्न किती आणि ते कसं मिळतं, ग्रामनिधी म्हणजे काय, पंधरावा वित्त आयोग म्हणजे काय, गावाची लोकसंख्या किती, गावात एकूण मतदार किती, अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी मार्गदर्शन केलं. लोकनियुक्त सरपंच म्हणून शरद आरगडे हे सौंदाळा ग्रामपंचायतच्या सरपंचपदी तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यामुळे ते अनुभवी आणि अभ्यासू आहेत. त्यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायतचे काम करत असताना त्यांनी दीपावलीनिमित्त संपूर्ण गावाला मोफत साखर वाटले. त्याचबरोबर पाच रुपयात शुद्ध आणि थंड वीस लिटर पाणी देणे, अठरा वर्ष पूर्ण असलेल्या मुलीच्या लग्नामध्ये संसारोपयोगी वस्तू खरेदीसाठी पाच हजार रुपये देणे, गावातील सार्वजनिक ठिकाणी सीसीटीव्ही बसवणे, पन्नास टक्के दरावर सलून चालवणे आदी कामं केली आहेत. नेवासा तालुक्यात सर्वात जास्त प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोनशे शहात्तर घरकुल त्यांनी मंजूर केले आहेत. रमाई आवास योजनेत साठ घरकुल बांधून पूर्ण केलेत, तर अपंगांना निधीही उपलब्ध करून दिलाय. अशा कामांनी त्यांनी तालुक्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौंदाळा, तालुका नेवासा या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी ग्रामपंचायतचा कारभार कसा चालतो, ग्रामपंचायतचं उत्पन्न कसं येतं, ग्रामपंचायतच्या योजना कशा असतात, ग्रामपंचायतकडून पायाभूत सुविधा नागरिकांना कशा दिल्या जातात, याच्यासाठी शाळेमध्ये मी मार्गदर्शन करायला गेलो होतो. विद्यार्थ्यांना या परिसर अभ्यास हा जो विषय असतो त्या विषयाच्या संदर्भामध्ये गावातील माहिती देखील आवश्यक असते. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत गावाचं जे क्षेत्रफळ आहे ते किती असतं, गावामध्ये एकूण विहिरी किती, गाव बागायत जिरायत क्षेत्र किती, अशा सगळ्या माहितीच्या आधारे मी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करताना अतिशय चांगला अनुभव आला. एक शिक्षक दिवसभर विद्यार्थ्यांना कसं शिकवू शकतात त्याचा अनुभव मला शिकवण्याच्या संदर्भात आला. मुलं अतिशय हुशार होती आणि त्यांच्याशी त्यांच्यासोबत वेळ कसा गेला तेही समजलं नाही. मा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपण परिसर अभ्यास म्हणून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आलं पाहिजे याच्यासाठी बा शाळेमध्ये बाजार भरवला जातो. त्याचप्रकारे सरपंच आणि ग्रामपंचायत कशी चालते त्या संदर्भामध्ये देखील मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं पाहिजे. आणि ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच असतील, सदस्य असतील, किती सदस्यांचं म संचालक मंडळ असतील, या सर्व माहिती आपण विद्यार्थ्यांना दिली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यांना मी दिली आणि विद्यार्थी देखील या सगळ्या माहितीच्या आधारे अतिशय खुश झाले. त्यांना आदर्श नागरिक म्हणून सर्वांनी ग्रामपंचायतचा कर भरणं देखील गरजेचं आहे हेही समजून सांगितलं. त्यावर पालकांना आपण कर भरायला सांगणार असंही विद्यार्थ्यांनी सांगितलं. अतिशय चांगला अनुभव त्या ठिकाणी आला. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.